खऱ्या अर्थाने आजचा हा दिवस आणि हा योगायोग हा ज्याला आपण असं म्हणू की सौभाग्यशाली आपण सगळे आहोत की अशा दिवशी आणि अशा कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची आपल्याला संधी मिळाली. आपल्याकडे प्रथा परंपरेनुसार सरस्वती पूजनही आपण करत असतो आणि अशा सरस्वती पूजनाच्या दिवशी ज्यांच्या वाणीतच सरस्वती आहे अशा स्वामी महाराजांना आपण भेटण्याचा आपल्याला योग मिळाला, हा सगळ्यात मोठा योगायोग आहे. भगवद्गीता असेल, रामायण असेल, या सगळ्याबद्दलच्या सर्व प्रवचने केवळ Maharashtra त नाही, भारतात नाही, तर संपूर्ण देशभर ज्यांनी प्रवचनांनी आणि निरूपणांनी समस्त विश्वातील माणसाला ज्ञानी करण्याचं व्रत स्वतः महाराजांनी घेतलं आणि ते व्रत संपूर्णतः पूर्ण होईपर्यंत कधी या ज्ञानाच्या झराला पाठ दाखवली नाही. आज त्यांचं राष्ट्रयोगी हे पुस्तक ज्यांना कोणाला वाचण्याची संधी मिळाली असेल ते नक्की सांगतील, पण ज्यांना वाचण्याची संधी मिळाली नसेल त्यांनी मुद्दामून वाचावं. आणि मी ह्यासाठी म्हणतोय कारण सरस्वती पूजन आज आपण करतो, तर ज्यांच्या जिभेवर सरस्वती आहे बरोबरीने त्यांच्या लेखणीमध्ये सुद्धा सरस्वती आहे, असा परिचय आपल्या महाराजांचा आपल्या सगळ्यांना होऊ शकतो, असं पुस्तक राष्ट्रयोगी आहे. आणि जे ते पुस्तक मला अतुलजी वाचायला मिळालं तेव्हा लक्षात असं आलं की माझ्या मतदारसंघातील खार भागामध्ये रामकृष्ण मठ आहे. त्या रामकृष्ण मठामध्ये सुरुवातीला मतदारसंघाचा भाग असल्यामुळे स्वार्थी भावनेने जाणं झालं, हळूहळू मन जुळलं आणि मग तिथल्या साहित्यामध्ये सहभागी होण्याची संधी मला मिळाली निलमताई. आणि स्वामी विवेकानंदांचीवर रामकृष्ण मठामध्ये प्रसिद्ध झालेली पुस्तकं काही मी वाचली. अलौकिक बुद्धिमत्तेचा परिचय म्हणजे स्वामीजींचं जीवन आणि स्वामी विवेकानंदांचं कार्य जगभरामध्ये हिंदुत्व आणि आपला विचार पसरवण्यासाठी घेतलेले प्रयत्न आणि त्या सगळ्याबरोबर जगण्यातलं खरं तत्वज्ञान.
धर्माची प्रमेय सोप्या शब्दात सहजतेने मांडण्याची हातोटी, जगायचंय तर जगायचं कशाला आणि जगताना करायचंय तर काय करायचं याचं संपूर्ण भान या सगळ्या कार्याचा आणि त्याबद्दलच्या असलेल्या तत्वज्ञानाची पुस्तकं ज्यावेळेला मी स्वामी विवेकानंदांची वाचली, त्यानंतर राष्ट्रयोगी हे पुस्तक मला आपलं वाचायला मिळालं महाराज. तर मला असं वाटलं की स्वामी विवेकानंद आज कलियुगामध्ये आपल्याच माध्यमातून बोलतायत की काय, या पद्धतीचा परिचय व्हावा, या पद्धतीचं लिखाण. आणि म्हणून सरस्वती पूजनाच्या दिवशी आपणाला भेटण्याचा, आपला आशीर्वाद घेण्याचा सुयोग आम्हाला सगळ्यांना मिळाला आहे. खऱ्या अर्थाने मनुष्य जन्मला की त्याला मृत्यू अटळ आहे. जो जन्मला आहे तो जन्माला येतानाच आजच्या भाषेत त्याची एक्सपायरी डेट त्या परमपित्याने किंवा आमच्या गावच्या भाषेत आम्ही त्याला सटवी म्हणतो, सटवीने लिहिलेलं आहे. आणि मग ती जर एक्सपायरी डेट किंवा त्याचा मृत्यूच ठरला असेल तरी जे ठरलंय तरी पुन्हा एकदा परमपिता परमेश्वराने आपल्याला जन्माला का घातलंय याचं कारण शोधणारी लोक कमी असतात. आई वडिलांच्या आशीर्वादाने आईच्या पोटी आपल्याला जन्म मिळालाय आणि जर आत्मा अमर असेल तर तो आत्मा आपल्या या शरीराच्या माध्यमातून इथे जन्माला का आला याचं कारण शोधणारी लोक खूप कमी असतात. आणि जोपर्यंत हे कर्तव्य आणि जीवनाचं सार्थकता याचं कारण आपण शोधण्याचा प्रयत्न नाही केला तर मृत्यूपर्यंत जगलो आणि पुन्हा एकदा त्या जन्ममृत्यूच्या फेरामध्ये त्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी पुनर्जन्माला आलो. या फेऱ्यातून बाहेर पडायचं असेल तर त्यासाठीचा असलेला मोक्ष आणि मुक्तीचा मार्ग प्रत्येक धर्मात वेगळा मांडलाय, प्रत्येक पंथामध्ये त्याचं स्वरूप वेगळं मांडलंय, त्याबद्दलचं विश्लेषण वेगवेगळं असेल तरी जन्माची सार्थकता सत्कर्माशिवाय होऊ शकत नाही. आणि जन्माची सार्थकता जर सत्कर्मात होणार असेल तर त्यासाठी सदहेतूचा जन्म होणं आवश्यक आहे. आणि सदहेतूचा जन्म आपल्या ऐहिक शरीरामध्ये व्हायचा असेल तर आत्मिक देह आणि शारीरिक देह दोन्ही एकत्र एकाग्रतेने काम करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी दैहिक विकास आवश्यक आहे. आणि म्हणून वेळ त्याच्या मुळाशीच विकसित देह हा असल्याशिवाय हा मुक्तीपर्यंतचा सगळा मार्ग पूर्ण सोडा, त्याची चर्चाही आपण करू शकत नाही. आलो तसेच मृत्यू होऊन परत जाऊ. आणि मग अशी कुठली फॅक्टरी आहे, असं कुठलं शाळा आहे, विद्यापीठ आहे, महाविद्यापीठ आहे, विद्यालय आहे की जे या सदहेतूचं, सत्कर्माचं, जीवन जीवनाच्या सार्थकतेचं आवश्यक ते छोट्या आणि सहज शब्दांमध्ये समजावून सांगेल. बरं, काही ठिकाणी विद्यालय, महाविद्यालय, विद्यापीठ निलमताई आहेतच, पण ते सांगतील प्रत्यक्षामध्ये करण्यासाठी त्या विकसित देहाच्या हाताला काही काम देतील का? तर अशी ज्या वेळेला आपण शोधायला निघू त्यावेळेला आजच्या कलियुगामध्ये जी काही थोडी थोडकी स्थानं आहेत त्यामध्ये महत्वाचं स्थान ॲड्रेस घेऊन आलंय ते म्हणजे आमच्या स्वामी गोविंद देवगिरी महाराजांचा आश्रम आहे. आणि म्हणून आजचा योग हा सुयोग आहे. आज जगामध्ये ज्या वेळेला आपण काल बघितलं असेल, मी केवळ राजकीय हेतूने भाष्य करत नाही आहे, अबुधाबीला आखातीच्या त्या देशांमध्ये आपलं मंदिर उभं राहिलंय, आपले प्रधानमंत्री माननीय मोदीजी त्या ठिकाणी गेले. जगामध्ये हे असं होऊ शकतं, याची देही याची डोळा आपण पाहू शकू, हे जगामध्ये वातावरण निर्माण करण्यासाठी ज्या काही संतांनी, साधूंनी, विचारकांनी, प्रबोधनकारांनी आणि महाराजांनी स्वतःच्या रक्ताचं पाणी केलंय, त्यामध्ये आमचे स्वामी गोविंद देवगिरी महाराज आहेत. राम मंदिराच्या उभारणीमध्ये होय पाचशे वर्षाचा संघर्ष आपण विसरूच शकत नाही. होय, त्या संघर्षामध्ये बलिदान दिलेले आमची ती ती त्या काळातली पिढी, त्यांचं योगदान आम्ही विसरू शकत नाही.
न्यायालयातल्या लढाईमध्ये त्या ठिकाणी दिलेला साक्षी पुरावा आणि त्याची मांडणी करणारी लोक आम्ही विसरू शकत नाही, विसरणारी नाही. पण प्रत्यक्ष ज्या वेळेला आता न्यायालयिक मोहर उठल्यानंतर मंदिर उभारलं पाहिजे, त्यावेळेला पडणारे प्रश्न आणि विषय हे त्यापेक्षा गंभीर, मोठे आणि चिंतनशील होते. कारण अयोध्येतलं रामललाचे मंदिर ज्या पार्श्वभूमीवर, ज्या संघर्षावर नंतर उभं राहत आहे, ते अविरतपणे पुढची पाचशे नाही पाच हजार वर्ष त्याच प्रामाणिकतेचा, त्याच सधेतूचा, त्याच आध्यात्मिक ताकदीचा वसा आणि वारसा चालवणारा असलं पाहिजे. ही इमारत नाही तर हे विद्यापीठ उभं करायचं असेल विचारांचं तर ते कोण करील? तर पूर्ण देशामध्ये कुठलाही संभ्रम न पाळता सरकार असो वा विरोधक असो, आस्तिक असो वा नास्तिक असो, या सगळ्यांनी ज्या पंधरा लोकांवरती जबाबदारी टाकली त्यामध्ये कोषाध्यक्ष म्हणून आमच्या स्वामी गोविंददेव गिरी महाराजांवर ही जबाबदारी ते दिली आहे. आणि म्हणून म्हणूनच मी म्हटलं हा सुयोग आहे. एका अर्थाने दैहिक विकसित अवस्था निर्माण करण्यासाठी स्वतःचं कार्य उभं करायचं, आपल्या संपर्कात सहजतेने येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला केवळ भाषणांनी, निरूपणांनी नाही तर प्रत्यक्ष कामाने आदर्श कसा असला पाहिजे तो दाखवायचा. आणि एवढं सगळं करताना सुद्धा साधन सुचिता आणि कुठल्याही पद्धतीची प्रस-, प्रसिद्धी परांमुखता ठेवून मोक्षाचा हा रस्ता आहे न सांगता सुद्धा प्रत्येकाला त्या रस्त्यावर घेऊन जायचं. इतक्या मोठ्या पद्धतीचे कार्य ज्यांनी केलं त्यांचं दर्शन आज आपल्याला होत आहे. आणि म्हणून आजच्या या सुदिनी आणि सुयोगी मी स्वामी गोविंददेव गिरी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. आपल्या सगळ्यांबरोबर त्यांच्याकडून आपल्या जगण्याच्या आणि जीवनतेच्या सार्थकतेमधला अंश शिकण्याची संधी मिळो अशा पद्धतीची सद्भावना व्यक्त करतो आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळत राहो अशी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.